सांगली येथे महायुती मित्रपक्ष व घटकपक्षांचे जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांच्यासमवेत रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 11 वाजता खरे क्लब, धामणी रोड येथे महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. महायुती मेळावा मोठ्या संख्येने घेण्याचा निर्णय यावेळी आयोजित पत्रकार बैठकीत घेण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष व महायुती जिल्हा समन्वयक निशिकांत भोसले पाटील, भाजपा लोकसभा निवडणूक पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, सांगली लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक बाबा शिंदे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, भीमसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे आदी मान्यवरांसह सर्व महायुतीमधील घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आयोजित मेळाव्यामध्ये राज्य व केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, या नागरिकांच्यापर्यंत तळागाळापर्यंत कशा पोचवायच्या याबाबत अनेक मान्यवर सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती निशिकांत भोसले पाटील यांनी दिली.
महायुतीच्या 16 पक्षापैकी 11 पक्ष या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. सांगली जिल्ह्यामधील 11 पक्षाचा महायुतीचा मेळावा 14 जानेवारी 2024 रोजी खरे क्लब इथं आयोजित करण्यात आलेला आहे. ही माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. 11 पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी आजच्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते. महायुतीचा हा मेळावा हा कार्यकर्त्यांना निश्चितपणानं गेल्या 1.75 वर्षामध्ये राज्य शासनाने केलेली कामकाज आणि विकासाच्या दृष्टीनं या जिल्ह्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचं अंमलबजावणी कशी झालेली आहे किंबहुना त्या योजना कशा पद्धतीने भविष्यात राबवणं गरजेचं आहे याची माहिती देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. खरे क्लब या ठिकाणी सांगली येथे दुपारी 1 वाजता आहे.